नारायण राणेंसारख्या फडतूस विचाराच्या नेत्यांवर उद्धवजींना टीका करण्याइतपत ते खालचे नाही आहे. आम्ही सक्षम आहोत नारायण राणेंचा भ्रष्टाचाराचा पंचनामा करायला. पण माझं आव्हान आहे, हिंमत असेल तर हातात काठी घेऊन सुद्धा तू उभं राहा. पण तुमचा रस्ता कोणता आणि आमचा रस्ता महामार्ग कोणता ते आम्ही दाखवू शकतो. दुर्दैव आहे ते नरेंद्र मोदी साहेबांचं, एवढा मंत्री राहिलेला माणूस, एवढा खासदार असलेला माणूस खालच्या स्तरावर जाऊन गुंडगिरीची भाषा वापरतोय, हे मोदी साहेबांना शोभणारं नाही. पण त्यांच्या गुंडगिरीला तोडीस तोड उत्तर देण्याची ताकद आमची पण आहे. पण आम्हाला या सिंधुदुर्गाची शांतता सुव्यवस्था बिघडायची नाही, आम्हाला इथे अराजक निर्माण करायचं नाही, म्हणून आम्ही स्वतःवर संयम पाळतोय. त्यावेळेला गद्दारी करणारा सर्वात मोठा भस्मासूर हा नारायण राणेच होता, म्हणून त्याची उद्धव बाळासाहेबांनी त्यावेळेला हकालपट्टी केली होती. गोळ्या घातल्या असत्या, पण तुम्ही काय केलं? शिवसेना सोडून कोणत्या पक्षात जाऊन बसलात? तिथे हिंदुत्व नव्हतं. आता काय करताय? त्याने काय हिंदुत्वाचे दिवे लावले? त्यामुळे नारायण राणेंच्या या बकवासगिरीला आम्ही फार किंमत देत नाही आहे. केवळ आणि केवळ त्यांचे मार्केटिंग तयार करण्यासाठी उद्धवजींवर टीका करायची हा त्यांचा धंदा झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किमान 170 आमदार निवडून आणतील तेवढी आम्हाला खात्री आहे. त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सिंहाचा वाटा असेल. त्याचे 180 ठिकाणी आमदार निवडून येतील असं मी सांगितलेलं आहे. त्यामुळे आमचं महाविकास आघाडीचं नियोजन, महाविकास आघाडीचा सुसंवाद, महाविकास आघाडीतील मतदारसंघाचं जागा वाटप, महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं जागा वाटप, उमेदवारांना निश्चित करणं, हे यामध्ये जो सुसंवाद आहे, एक वाक्यता आहे, त्याच्यातूनच हे यश आपल्याला सांगितलं ना भाषणामध्ये. ते पत्र त्या तारखेचं पत्र मी तारीख सांगितली त्या पत्राची. तुम्ही सुद्धा कोणी RTI मधून जर गेलात तर प्रधानमंत्री कार्यालयातून ते पत्र तुम्हाला मिळू शकतं. राजापूर 12 वाजल्यापासून लांजा, 11:30 वाजता लांजा, त्यानंतर राजापूर, त्यानंतर देवगड, आचरा, कोळंब, मालवण, त्यानंतर इथे कुडाळ, कुडाळवरून वेंगुर्ला, अशा पद्धतीने त्यांचा रोड शो टाईप दौरा असेल. मगाशीच सांगितलेलं आहे, दिल्लीतल्या एका प्रतिष्ठित उद्योगपतीने 14 डिसेंबर 2022 दुपारी बरोबर 1:45 वाजता प्रधानमंत्री कार्यालयामध्ये मेल केला आणि MSME खात्याच्या माध्यमातून मंत्री नारायण राणे आणि त्यांचे दोन स्वीय सहाय्यक रवी शेडगे आणि स्वप्नील पाटील ही नावं त्या पत्रात लिहिलेली आहेत. त्यांनी कशा पद्धतीने टक्केवारीचं धंदा चालू केलेला आहे हे त्या ठिकाणी त्यांनी त्या पत्रामध्ये लिहिलं आहे. आणि मला खात्री आहे प्रधानमंत्री महोदयांनी त्या पत्राची गांभीर्याने दखल घेतली, म्हणून नारायण राणेंची गच्छती झाली.
कोकणात.